कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो, स्वागत करतो. माझ्यासोबत जम अभ्यंकर आहेत, हे महाराष्ट्र राज्याच्या अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष आहेत, महाराष्ट्राचे शिक्षण संचालक होते, निवृत्त झाले, आता शिवसेनेचे आणि शिक्षक सेनेचे महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष आहेत, शिव शिवसेनेचे कार्यकर्ता आहेत. माझ्यासोबत स्वप्नील टेम्बवलकर पण आहेत, आपले नगरसेवक. आणि आजच्या या कार्यक्रमाचा उद्देश काय तो तुम्हाला माहिती आहे की करोनाच्या ह्या संकटाला आपण सगळेजण कसा मुकाबला त्याचा करतोय त्याचे गेले सहा महिने त्यामध्ये गुंतलेलो आहोत. आणि सरकारने, मुख्यमंत्र्यांनी जे जे आवाहन केलं ते ते जनतेनं पाळलं आणि म्हणूनच आपण करोनाचं हे संकट रोखण्यामध्ये पुष्कळ प्रमाणात यशस्वी झालो आहोत. पूर्णपणे संकट गेलंय का तर नाही गेलं, अजूनही ती भीती आहेच, परंतु गेल्या काही महिन्यामध्ये लोकांच्या एवढे हे लक्षात आलेलं आहे की याबद्दल काय खबरदारी घ्यावी आणि त्यामुळे जनता स्वतःहून यामध्ये पुढाकार घेते आणि सर्व तऱ्हेचं सहकार्य देत आहे. सरकारच्या, महापालिकेच्या सगळ्या सूचनांचं पालन लोकांकडून होत आहे आणि म्हणूनच हा हे जे संकटाची जी भीती होती ही पुष्कळ प्रमाणामध्ये कमी झाली आणि आता लोक थोडेसे त्या बाबतीत निर्भय झालेले आहेत. मृत्यूचं प्रमाणही खूप खाली आलेलं आहे, अगदी क्वचितच मृत्यू घडतायत, ते अजिबातच घडले नाही पाहिजेत हा आपला सगळ्यांचा उद्देश आहे. आणि त्याचबरोबर बरं होण्याचं प्रमाण आता वाढतंय आणि ते जवळजवळ सगळेच बरे झाले पाहिजे, शंभर टक्के बरे झाले पाहिजेत हा सगळ्यांचा हेतू आहे. परंतु हे सगळं होताना आयुष्य पण चालू राहिलं पाहिजे. एका बाजूने संकटाचा मुकाबला करायचा आहे, कोरोनाला रोखायचं आहे, ती सगळी खबरदारी घेत असतानाच बाकीच्या आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्याही चालू झाल्या पाहिजेत हे ओळखून महाराष्ट्र सरकारनं अनेक गोष्टी अनलॉक केल्या. उद्योग सुरू केले, व्यापाऱ्यांना सुरू करायला परवानगी दिली, वाहनांची पुष्कळशी सुरुवात झालेली आहे. एक आता मुंबईच्या लोकल ट्रेन सुरू झाल्या की खऱ्या अर्थानं मुंबईची धावपळ सुरू होईल, परंतु लोकल ट्रेनची अडचण आपल्याला माहिती आहे की त्याच्यामध्ये गर्दीला कोणी पायबंद घालू शकणार नाही. एकदा का लोकल सुरू झाल्या की तोबा गर्दी त्याच्यातून होणारच आणि मग हा जो संसर्ग आहे तो किती प्रमाणात वाढेल हे काहीच सांगता येत नाही. म्हणून लोकल ट्रेन सुरू करायला ती परवानगी द्यायला थोडा उशीर होतोय, पण आपलं जे दैनंदिन जीवन आहे ते हळूहळू मार्गावर येत आहे आणि हे मार्गावर येत असताना समाजाच्या ज्या काही जबाबदारी आपल्याला आहेत त्या आपण पार पाडतो आहोत. रक्तदान हे त्याच्यापैकीच एक कर्तव्य आहे की बाकी सगळ्या.